सांगलीकरांनी 7 मे रोजी होणाऱ्या मतदानाचा हक्क बजावावा. लोकसभा सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी आशिष बारकुल. सांगलीकरांनी 7 मे रोजी होणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीत मतदानाचा हक्क बजावा, असे आवाहन 44 लोकसभा मतदारसंघ व तसेच 282 विधानसभा मतदारसंघाचे सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी आशिष बारकुल यांनी बोलताना व्यक्त केले. पुढे बोलताना बारकुल म्हणाले, जे नवे मतदार आहेत, त्यांनी पहिल्यांदा मतदान करणार आहेत, त्याने आपल्या मतदार केंद्रावर जाऊन आपले मत नोंदवावे. त्याचबरोबर या मतदान जनजागृतीद्वारे वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी घेण्यात येत आहेत, त्यात देखील आपण सर्वांनी सहभागी व्हावे. तसेच गेल्या आठवड्यामध्ये सायकल रॅली झाली. त्याचबरोबर कॉलेजमध्ये रांगोळी स्पर्धा, चित्रकला स्पर्धा असा विविध उपकार्यक्रम घेतले जात आहे, जेणेकरून मतदानाचा टक्का वाढवावा. यामुळे आशिष बारकुल यांनी सांगलीकरांना आवाहन केले आहे की आपण सर्वांनी मतदानाच्या प्रक्रियेमध्ये सहभागी व्हावे. सांगली प्रतिनिधी निलेश माथी.
मी आशिष बारकुल, 44 लोकसभा मतदारसंघ सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी, तसेच 282 विधानसभा मतदारसंघ. मी सर्व सांगलीकरांना आवाहन करतो की आपण दिनांक 7 मे रोजी मतदानाचा आपला हक्क बजवावा. तसेच याबरोबर मी हे देखील सांगू इच्छितो की जे नवमतदार आहेत, ज्यांनी फर्स्ट टाईम मतदान करणार आहेत, अशांनी देखील आवर्जून आपल्या मतदान केंद्रावर जाऊन आपले मत नोंदवावे. त्याचबरोबर या मतदान जनजागृतीसाठी स्वीपद्वारे वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी घेण्यात येत आहेत, त्यामध्ये देखील आपण सर्वांनी सहभागी व्हावे. जसे की मागील आठवड्यामध्ये आपल्या इथे सायकल रॅली झाली, त्याचबरोबर कॉलेजमध्ये रांगोळी स्पर्धा, चित्रकला स्पर्धा असे विविध उपक्रम घेतले जात आहे, जेणेकरून मतदानाचा टक्का वाढवावा. त्यामुळे मी पुन्हा एकदा सर्वांना आवाहन करतो की आपण सर्वांनी या मतदानाच्या प्रक्रियेमध्ये सहभागी व्हावे. धन्यवाद.